रसिक मित्र हो, नमस्कार. मी आज आपणासमोर माझी कविता पोलीस दादा सादर करीत आहे. पोलीस दादा, पोलीस दादा, आमचा नमस्कार तुम्हाला. पोलीस दादा, पोलीस दादा, आमचा नमस्कार तुम्हाला. तुमच्या कर्तव्यनिष्ठेला सणासुदीमध्ये राहता ड्युटीला, ड्युटी समोर विसरता पोटाला, विसरून जाता घरादाराला. महत्त्व देता गावात शांतता राखण्याला, रहदारीचं नियंत्रण करण्याला, सामान्यांचं वित्त रक्षण करण्याला. पोलीस दादा, पोलीस दादा, आमचा नमस्कार तुम्हाला. पोलीस दादा, पोलीस दादा, आमचा नमस्कार तुम्हाला. ऊन वारा पाऊस दारा थंडी गारटा याची नाही तमा पोलीस दादा तुम्हा. ऊन वारा पाऊस दारा थंडी गारटा याची नाही तमा पोलीस दादा तुम्हा. सदैव लाठी घेऊन हाती असता कर्तव्यासाठी उभा. सदैव लाठी घेऊन हाती असता कर्तव्यासाठी उभा. पोलीस दादा, पोलीस दादा, आमचा नमस्कार तुम्हाला. पोलीस दादा, पोलीस दादा, आमचा नमस्कार तुम्हाला. ही माझी कविता आपणाला आवडली असेलच. ही माझी कविता आपण प्रसारित करा. त्याचप्रमाणे माझं चॅनल अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करावं ही विनंती. आपला सदैव कृपाभिलाषी Sunil Joshi.